जो वरी सूर्यचंद्र तो वरी कीर्ती तुझी, तुझ घडला स्वराज्याचा राजा छत्रपती. धैर्यवान, कुशाग्र, महापराक्रमी, अनुपम अशा राजमाता जिजाऊंना मी विनम्र अभिवादन करते. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. लहान वयात त्यांनी तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धतंत्र यांचे शिक्षण मिळाले होते. जिजाऊंचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. दोन्ही राजघराणे नेतृत्वाचे संस्कार आपोआपच झाले. त्यातूनच हे घडलेलं मजबूत खंबीर नेतृत्व म्हणजे जिजाऊ. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान, झुकून माझी मान. जिजाऊ नाटे जुलमी, अन्यायी, अत्याचारी, सत्तेपेक्षा न्याय देणाऱ्या स्वराज्याचा हा संकल्प त्यांनी केला आणि या संकल्पांना पूर्ण करण्यासाठी त्यांनी बाळ राजांना लहानपणापासून संस्कार दिले आणि मनोबलही वाढवले. बाळ शिवाजीला शिवबा बनविले. स्वराज्याची निर्मिती नेतृत्व, मातृत्व, कर्तृत्व या तीनच गुणांचा योग्य ठिकाणी उपयोग करून राजा कसा असावा याचे आदर्श उदाहरण घडले. आई, आई जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा आणि संयम, सामर्थ्य आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज जन्मी जिजाऊ माता. त्या काळात अनेक मुस्लिम सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ घालून जनतेला लुटत होत्या. त्या विरुद्ध शब्द काढण्याची हिंमत कोणामध्ये नव्हती. त्यावेळी जिजामातांनी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले आणि अखोरी तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला आणि त्यांनी लहानपणापासून रामायण, महाभारत, शौर्याच्या कथा सांगून घडवली. शेवटी मी एवढ्याच म्हणेन, शेवटी मी एवढ्याच म्हणेन, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचा इतिहास कलटणी देणाऱ्या स्वराज जननी मासाहेब जिजाऊंना मी शतश नमन करून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जाता जाता एवढ्याच म्हणेन, जाता जाता एवढ्याच म्हणेन, आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.